ज्यांचा मतदारसंघ हा अफेक्टेड आहे किंवा ज्या मतदारसंघामध्ये पूर येतो त्या मतदारसंघातल्या आमदारांना बोलवणं बाजूला राहिलं आणि ज्यांच्याकडे पाणी पोचणं हे मुश्किल झालेलं असतं त्यांना बोलवून मिटिंग घेण्यात जर धन्य मानलं जात असेल तर त्याला आपण काय करणार? सत्तारूढ पक्षाच्या लोकांनी सत्तेत बसणाऱ्या आपल्याच पक्षाच्या सत्तेतल्या आमदारांना बोलवायचं आणि बैठका घ्यायचा, त्यांना दुसरी बाजू कळू शकत नाही. आणि जे सर्वपक्षीय आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या मध्ये सगळेच भाग घेत आहेत आणि अलमट्टीचा प्रश्न हा सांगली कोल्हापूर जिल्ह्यासाठी अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे या प्रसंगात विरोधी पक्षाचं मत काय हे बोलवण्यासाठी सर्वांनाच बोलवायला पाहिजे होतं. पण आम्ही बघितलं की विरोधी पक्षाचे सतेज पाटील, बंटी पाटील असतील किंवा तिकडे विश्वजित कदम असतील, माझ्या मतदारसंघही त्यात येतो, किंवा त्या भागातले खासदार विशाल पाटील असतील, यापैकी कुणालाच बोलवलं नाही आणि हे चुकीचं आहे. अशा अनिष्ट प्रथा म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याची जी पद्धत सुरू झालेली आहे ती सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन जरा बंद केली पाहिजे असं मला वाटतं.